अगा स्वधर्म हा आपुला, जरी काळ कठीण जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वयेश प्रदेशार्थ हाती धरावे, चितावे रिपुला रणी वा मरावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, सदा संकटी देव धावून येई. जय जय रघुवीर समर्थ.
आजही आमच्या कानावर टाहो ऐकू येत, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. आम्ही आहोत या महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणात आम्ही आहोत, मराठी माणसाच्या मनामनात आम्ही आहोत.
हे राजा, थांबावे. या सिंहासनाच्या पायऱ्या चढण्यापूर्वी तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. सप्तस्वर्गात निवास करणाऱ्या देवतांनो ऐका, सप्त पाताळात भ्रमण करणाऱ्या अशुभांनो याद राखा.
शिवाजी मी शिवाजी आज ह्या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे. वचनबद्ध होत आहे. मी भूपती मी भूपती. ही भूमी माझी पत्नी भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरी माझी लेकरी. म्हणून मी रयतेचा म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन प्रतिपाळ करेन. माझे शासन माझे शासन हे निपक्षपाती निपक्ष आणि विनयशील असेल आणि विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती.
प्रौढ प्रताप पुरंदर, गो ब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय.
दिल्लीचे तख्त सांभाळणाऱ्या या महाराष्ट्राचा स्वाभिमान जागृत आहे अजून, कारण अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कारण अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, आणि कोणाच्या ती हिंमत नाही या मराठीला संपवण्याची. अरे घासल्याशिवाय चढत नाही धार तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय चढत नाही धार तलवारीच्या पातीला, आणि या मराठीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
ओ गर्जा महाराष्ट्र माझा.